सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे की ज्याच्यामध्ये नवीन पोलीस भरती जी की दोन हजार चोवीसची एक जानेवारीपासून दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची जे काही रिक्त जागा असेल त्याच्यावरती किती जागेंची भरती पडणार, कधी पडणार याचं संपूर्ण विश्लेषण जे सत्तावीस जानेवारीचं जे काही एक न्यूजपेपरमधले इन्फॉर्मेशन होती किंवा न्यूज होती तुमच्यापर्यंत आपण पोहोच केलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे की बाबा कशा पद्धतीने नवीन पदभरती असेल, किती जागा असतील, त्यामध्ये सांगितलं काय आहे, त्याच्यामध्ये काय चुकलेलं काय आहे ते सुद्धा करेक्शन करून सांगितलेलं आहे. सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे की कशा पद्धतीने भरती पडणार आहे वगैरे. सो सर्वांनी तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आताची एक गोष्ट खूप महत्वाची की मुलांचे प्रश्न होते वारंवार की सीपी मुंबईचा एक विषय, सीपी मुंबईचं पुढची प्रोसेस कशा पद्धतीनं आता कुठेपर्यंत आले, काय झाले वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी मागेही सांगितले चार तीन चार दिवसापूर्वी, आताही बोलतोय कारण की ह्या गोष्टी इथून पुढे ह्या लेट होणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं कोणतरी सांगते सारखं सारखं त्याच्यावरती म्हणून तिकडे लक्ष देऊन वेळ घालवणे ह्या गोष्टी थोड्याशा कमी करा, कारण की आपण पुढच्या स्टेपमध्ये आहोत. दररोज उठणं त्याच्यावरती काय तर सांगणं, उठणं त्याच्यावरती काय सांगणं एवढा विषय नाहीये. पेपर चेक झाल्याशिवाय पुढचे प्रोसेस काहीच होणार नाही. त्यामुळं लगेच निकाल लागणार आहे, उद्या निकाल लागणार आहे, परवा निकाल लागणार आहे. पेपर ते चेक होऊ देत, एवढं सोपं आहे का? त्याला प्रोसेस आहे, त्याला पिरियड आहे, तेवढा तो पूर्ण व्हायला पाहिजे. सो मुलांचे प्रश्न होते की सर काय प्रोसेस आहे, निकाल कधी लागेल वगैरे वगैरे, त्याच्यावरती थोडंफार बोलतोय परत एकदा. आणि तदनंतर खूप महत्वाचा विषय म्हणजे पुणे कारागृहाचा जो विषय आहे, पुणे कारागृहाचं ग्राउंड हे उद्यापासून ऑफिशियल सुरू होते. सो त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा काही सूचना किंवा शुभेच्छा सुद्धा आपल्याला द्यायची आहेत, कारण की अतिशय महत्वाचं ग्राउंड आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीतलं सर्वात शेवटचं ग्राउंड पुणे कारागृह विभाग. सो अशा पद्धतीने पहिला आपण मुंबई पोलीसवरती बघणार आहोत आणि नंतर मग आपण पुणे पोलीसवरती बोलणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथं अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाणार आहे. तर सीपी मुंबईची लेखी परीक्षा झाली अकरा बारा तारखेला, अकरा तारखेला सकाळी साडेदहा वाजता आणि अकरा तारखेला अडीच वाजता, बारा तारखेला सकाळी साडेदहा वाजता अशा पद्धतीनं जे काही पेपर झाले, चालक, कारागृह आणि then शिपाई अशा पद्धतीने सिक्वेन्स होता. तेरा तारखेला आठ वाजता आन्सर की आली, चौदा तारखेला आठ वाजेपर्यंत त्याच्यावरती आक्षेप असतील, ऑब्जेक्शन असतील, हे सगळे घेण्याचा प्रयत्न झाला. आणि तदनंतर मग सुधारित आन्सर की वगैरे दोन तीन दिवसांनी आली आणि मग पुढच्या प्रोसेस आता अजूनही स्टॉप आहे. त्यानंतर मी लगेच सांगितलं की पेपर चेकिंग चालू झालेलं आहे आणि सगळी इन्फॉर्मेशन अपडेट आणि ऑफिशियल ट्रुथफुल तुमच्यापर्यंत आपण पोहोच करतोय. सो आता पेपर चेकिंग सुरू आहे. हा पेपर चेकिंग जे आहे ते पेपर चेकिंग या महिन्यापर्यंत संपून जाणं म्हणून तुम्हाला सांगितलं होतं आणि ते संपतायत, लक्षात ठेवा. मग पुढची प्रोसेस काय होणार, तर सगळ्या पोरांना वाटते की सगळं सोपं आहे, पेपर चेक झाला म्हणजे विषय संपला. पण पेपर चेक होऊन तुमच्या कास्टचे, तुमच्या समांतर आरक्षण, पहिला तुमच्या कास्टचे सगळे मुली एक बाजूला, तुमच्या कास्टचे सगळे मुले बाजूला, त्यानंतर त्यामध्ये मेरिट परत किती समान मार्कांचे, त्यामध्ये परत समान मार्कांच्या मुलांमध्ये परत त्याच्यामध्ये क्रायटेरिया आहे, जो महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम जो आहे त्याप्रमाणे जे नियुक्ती दिली जातात त्याच्यामध्ये मग क्रायटेरिया आहेत की समान मार्क असल्यानंतर कशा पद्धतीने त्याच्यामध्ये परत टाईप्स करावे लागतात, ते शेड्यूल वेगळं लागतं, तुमची कास्ट, तुमचे समांतर आरक्षण, परत त्यामध्ये सेम मार्क, परत जन्मतारखा असतील, वय असेल, परत एज्युकेशन असेल, असं वेगवेगळं चेकआउट करावं लागतं.
हे थोडक्यात सांगितलं मगापासून, ह्याच्यामध्ये अजून टप्पे आहेत. आणि लगेच म्हणेल दोन दिवसामध्ये निकाल लागणार आहे, पाच दिवसामध्ये निकाल लागणार, अरे पण प्रोसेस टप्पे आहेत त्याला, ते माहीतच नाहीत आणि उठले सांगायला पोरांना काही पण. अशा पद्धतीने नसलं लक्षात ठेवा. जे प्रॉपर वे आहे त्या प्रॉपर वेनीच जावा, कोणीही असू दे, प्रॉपर वे आहेत ठराविक गोष्टींना एवढा पिरियड द्यावाच लागेल. त्या पिरियड झाल्यानंतर ती पुढची गोष्ट आहे, त्यानंतरची ती पुढची गोष्ट आहे, अशा पद्धतीनं. तर काही लोकांनी सांगायला चालू केलं की जानेवारीच्या एंडला निकाल लागणार आहेत, अरे पेपर चेक होऊ द्यात, बाकी मार्क तुमची सॉर्टिंग होऊ द्यात, पेपर चेकिंग झाल्यानंतर बाकी काय प्रॉब्लेम असेल त्याच्यावरती परत समिती निर्णय घेणार आहे. जसे की तुमचं केंद्र क्रमांक चुकला असेल, सेंटर क्रमांक तुमचा चुकला असेल, किंवा त्या पद्धतीनं तुमचे बैठक व्यवस्था बैठक क्रमांक जो आहे सीट नंबर तो चुकलेला असेल तर ते कुठल्या मुलग्याचा आहे, कुठल्या मुलगीचा आहे, त्याच्यावरती काय डिसिजन होणार आहेत का, का ते सगळे फेल ठरवणार आहेत. या गोष्टी सगळ्यात लक्षात ठेवा, एवढं सोपा नाही विषय हा. त्यामुळे परत सांगतोय, आता आपण पूर्ण फिजिकल झाले, लेखी झाले, आता इथून पुढचे प्रोसेस ह्या लेंदी होतील, लेंदी होतील. डेट मी सांगणारच आहे कधी कुठल्या गोष्टी होणार आहेत, पण लक्षात ठेवायचं या प्रोसेस लेंदी होतील, लक्षात ठेवायचं, याला वेळ लागणार आहे शंभर टक्के. सो आताच्या घडीला या एंडपर्यंत, या महिन्याच्या एंडपर्यंत पेपर चेकआउट वगैरे सगळं कम म्हणजे पूर्ण होईल आणि मग पुढच्या ज्या गोष्टी असेल, पुढची स्टेप जी असेल ती पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे सात तारखेच्या आतमध्ये किंवा पाच सहा तारखेच्या आतमध्ये ही प्रोसेस होईल. तिथून पुढे मग बाकी सगळ्या गोष्टी, तुमची नियुक्ती असेल, तुमचं मेडिकल असेल, तुमचं जॉईनिंग असेल, तुमचं डीव्ही असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, अशा पद्धतीने पुढच्या प्रोसेस आहेत. आणि ह्याला सुद्धा अजूनही कमीत कमी दोन महिने जाऊ शकतात म्हणून इझिली सांगतोय मी तुम्हाला. या गोष्टींसाठी लक्षात ठेवायचं. मग त्यातनं परत आणि प्रॉब्लेम की एकाच एकाच पोस्टसाठी किंवा दोन पोस्टसाठी सिलेक्शन झालेले, एका पोस्टसाठी सिलेक्शन झालेले, तीन पोस्टसाठी सिलेक्शन झालेले, डीव्ही करेल, डीव्ही केल्यानंतर त्याला एक कोणतरी पोस्ट घ्यावं लागेल, बाकीच्या दोन पोस्ट खाली राहतील, मग त्यातली परत वेटिंगची मुलं आणि मग खालची मुलं वर घेणं असेल, सगळी प्रोसेस आहे. एवढा सोपा विषय नाही आहे, लक्षात ठेवा, एवढा सोपा विषय नाही आहे तो जो तुम्ही जो समजताय त्या पद्धतीनं. कमीत कमी मार्च महिना उघडेल, मार्च महिना उघडेल लक्षात ठेवायचं. म्हणजे पुणे कारागृहाचं ग्राउंडचा विषय म्हणजे पुणे कारागृहाची लेखी जी आहे ती जसं सांगितलं तुम्हाला मी की दहा ते पंधरा तारखेच्या पंधरा तारखेच्या दरम्यान होईल हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे किती वेळ आहे, काय वेळ आहे ते पण जातात सांगितलं, लक्षात ठेवायचं. आणि या एका गोष्टीवरती बाकी सगळ्या गोष्टी डिपेंडिंग आहे. जसं की छत्रपती संभाजीनगरचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालंय, अजून त्यांचं मेडिकल बाकी आहे, मेडिकल नंतर मग बाकी सगळ्या गोष्टी आहेत, या मुलांना सुद्धा वेळ लागणार आहे. त्यात त्यांचा प्रॉब्लेम एक झाला अशा पद्धतीने एक तीन चार विषय मी हाताळतो एकाच वेळी, कारण मुलांचे खूप सारे प्रश्न होते. विषय जर छोटा असेल तर एखाद्याला मदत होणं गरजेचं आहे ह्या उद्देशाने सांगतोय. छत्रपती संभाजीनगरला तीनशे पंधरा काहीतरी कॅन्डिडेट होते सिलेक्ट झालेले, त्यातले जवळजवळ दोनशे पंधरा की दोनशे चौदा अशा पद्धतीनं कॅन्डिडेट फक्त डीव्हीसाठी आले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. अजूनही तिथं शंभर जागा प्लस ह्या अशाच पडून लक्षात ठेवायचं, कारण की याचा इफेक्ट अशा पद्धतीने आहे की मुंबईच्या ज्या काही लेखी परीक्षा होती तिथं सिलेक्शन होईल असं त्यांना वाट वाटत होतं, त्यामुळे इकडे मुलं गेलेली नाही ते लक्षात ठेवा. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरला कारागृहाला अजूनही वेटिंग मोठ्या प्रमाणात खुलेल आणि खालची जी जाग मुलं आहेत एक दोन मार्कांनी वेटिंगला खाली, ती मुलं वरती येणार शंभर टक्के, कारण की त्यातलीच काही मुलं इकडे आहेत. आता माझे सुद्धा दोन तीन विद्यार्थी जे आहेत मुलं मुली, ती सुद्धा म्हणजे मुंबईचा पेपर हे आहेत पेंडिंग आहे त्यांचा, म्हणजे झालेला आहे पण निकाल पेंडिंग आहे, त्यामुळे ती सुद्धा तिथं अजूनही शांत आहेत. पण त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे. नंतर डिपार्टमेंटने एखादा निर्णय गडबडीने घेतला, या मुलांचं नुकसान होणार हे मात्र नक्कीच. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात तिथं मुलं गेलेलीच नाहीत. छत्रपती संभाजीनगरला मुलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जास्त गेलेलीच नाहीत. दोनशे मुलं गेलेली आहेत, म्हणजे शंभरच्या जवळपास मुलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेलेली नव्हती. त्यामुळे ह्या मुलांना आता संधी भेटणार आहे की खालच्या वेटिंगच्या मुलांना संधी भेटून ती वरती येतील छत्रपती संभाजीनगर कारागृहासाठी. सो मुंबईचा विषयवरती परत येतोय. कारागृहाचा मी छत्रपती संभाजीनगरचा विषय क्लिअर केलाय. मुंबईवरती येतोय की या महिन्या संपल्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये एक विषय होईल, म्हणजे पुढची स्टेज होतील आणि त्यानंतर मग पुढच्या स्टेजेस या ऑटोमॅटिक सुरू होईल. पण सगळी प्रोसेस पूर्ण व्हायला जॉईनिंग पर्यंत जायला लक्षात ठेवायचं मार्च महिना हा उघडणार आहे. मार्चच्या मिडच्या दरम्यान तुमचं जॉईनिंग बिनिंग मिळू शकतं, लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं मुंबईचा विषय आपण पूर्णपणे क्लिअर केलेला आहे. अजून एक विषय खूप महत्वाचा की पुणे कारागृहाचा, कारण की दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरतीमधला शेवटचा घटक पुणे जिल्हा कारागृह विभाग. सो या मुलांचं फिजिकल हे ऑफिशियल उद्या सकाळी पाच वाजल्यापासून सुरू होते. सो सर्व आदरणीय विद्यार्थी, मुलं मुली लक्षात ठेवा, ज्यांना ज्यांना शेवटची संधी आहे, ज्यांना ज्यांना कोणतीच वर्षी या दोन तीन भरतीमध्ये काही भेटलेलं नाही त्यांना लक्षात ठेवायचं, कोणत्या पद्धतीनं कारागृह विभागाला कमी न ठरवता वर्दी हवी असेल तर शंभर टक्के आपल्या महाराष्ट्रातील उत्तम आहे, लक्षात ठेवा. दरवर्षी याच्यामध्ये भरती पडत नाही, यावेळी भरती पडलेली होती आणि याचा संधीचं सोनं तुम्हाला करायचं असेल तर तुमचे पुढचे पाच दिवस, सात दिवस, आठ दिवस, दहा दिवस जे राहिलेले आहेत त्याच्यावर संधीचं सोनं तुम्ही करायलाच पाहिजे, याची नोंद घ्यायची आहे. सो उद्या सकाळपासून पुणे कारागृहाचं ग्राउंड चालू होते. बघता बघता असेच दोन तीन महिने चार महिने गेले आणि काही मुलांनी जे हत्यार टाकून दिलेली होती त्यांनी परत बोतट झालेली हत्यार आता घेऊन लढा लागले, लक्षात ठेवा. त्यांना मार्क पंचवीस पडलेत, अठ्ठावीस पडलेत, तीस पडलेत, सर माझं होईल का, माझी कास्ट ओपन आहे, अठ्ठावीस मार्काला होईल का फिजिकल? सरळ सरळ आहे. त्यामुळं तुम्ही जो आळस केला तो तुम्हाला नडलेला होता. पाठीमागे तीन चार महिन्यामध्ये पुणे कारागृहाच्या मुलांसोबत होतं. आज एक हजार मुलं आपण एका ग्रुपच्या माध्यमातून एकत्र केले, त्यांना संपूर्ण मार्गदर्शन आपण करतोय. सो पुणे कारागृहाची सुद्धा लिंक जी आहे ग्रुपची ती ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या. आणि त्याच पद्धतीनं बाकीचे दोन ग्रुप महत्वाचे आहेत जिथं सगळी इन्फॉर्मेशन अप टू डेट तुमच्यापर्यंत शेअर केली जाते, ती सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे. ती सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो पुणे कारागृहाचा विषय जे की उद्या सकाळपासून पाच वाजल्यापासून सुरू होते, त्या सर्व मुलांना आपण शुभेच्छा देतोय. पुण्याचं ग्राउंड हे मुलांचं पूर्ण झाल्याशिवाय मुलींचं सुरू होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. भरपूर अर्ज आहेत, एक लाख प्लस अर्ज आहेत, जवळजवळ दहा तारखेनंतरच दहा तारखेनंतरच म्हणतोय मुलींचं ग्राउंड सुरू होणार आहे. त्या मुलींना अजून सुद्धा स्पेस आहे, अजून सुद्धा पिरियड आहे, त्या संधीचं सोनं करायचं लक्षात ठेवायचं, कारण की शेवटची संधी आहे. काही पण करून मला वर्दी मिळवायची आहे, काही पण करून तुम्हाला वर्दी मिळवायची लक्षात ठेवायचं. त्यामुळं आळस न करता शेवटचे दहा दिवस जरी असेल तर शंभर टक्के प्रॉपर नियोजन करा. आपण फिजिकल देत असताना किंवा शेवटच्या सात दिवसाचं शेड्यूल कसं पाहिजे, शेवटच्या आठ दिवसाचं शेड्यूल कसं पाहिजे, दहा दिवसाचं, बारा दिवसाचं फिजिकलचं शेड्यूल कसं पाहिजे, हे सायंटिफिक काही गोष्टी आहेत लक्षात ठेवायचं. त्याला खूप महत्वाचा विषय होता, त्यासाठी आपण फिजिकल बॅच चालू केलेली होती फिजिकलची, ती कालपासून सुरू झालेली आहे. ऑफिशियल सगळ्या गोष्टी म्हणजे घरातून बाहेर पडल्यापासून ग्राउंड मारून येऊपर्यंत चाळीस प्लस मार्क घेऊनपर्यंत तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये दिली जाणार आहे. सो अजूनही ज्यांना पुण्याच्या फिजिकल बॅचला प्रवेश घ्यायचा असेल, शेवटच्या आठ दहा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये काय करायचं, टेक्निकल लक्षात ठेवायचं. ग्राउंड कसं मारायचं, शंभर मीटर असेल, आठशे मीटर असेल, सोळाशे मीटर असेल, शॉर्टपुट थ्रो असेल, अशा पद्धतीनं त्याची प्रॉपर इन्फॉर्मेशन व्हिडिओच्या माध्यमातून आणि व्हॉइसच्या माध्यमातून आणि प्रॉपर लिखित स्वरूपात तुमचं टाइम टेबल जे आहे शेड्यूल शेवटचं one time ground, two time ground, त्याच्यामधला शेड्यूल कशा पद्धतीने असला पाहिजे, रेस्ट किती असला पाहिजे, डाएट कसा असला पाहिजे, दम लागतोय, थकवा लागतोय, विकनेस होतोय, चक्कर येते, काय करायचं, सगळ्या गोष्टी त्याच्यात. काही गोष्टी तुम्हाला यातले काही प्रॉब्लेम होणार नाही, लक्षात ठेवायचं. बाकी सगळं तुमच्याकडे आहे, तुमच्या जिद्द आहे, चिकाटी आहे, तुम्ही प्रामाणिकपणे प्रॅक्टिस केलेला असाल तर सुद्धा तुम्हाला मार्क भेटत नसेल तर ह्या गोष्टी तुम्हाला नडतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्यांना फिजिकल ऑनलाईन बॅच घ्यायची असेल त्यांनी ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा, पुणे फिजिकल बॅच एवढंच करा. त्याच पद्धतीनं आतापासून ज्यांना मार्क चांगले आहेत, ज्यांना फिक्स वर्दी हवे, त्यासाठी चोवीसशे पन्नास प्रश्नसंच जो आहे तो आपण तुम्हाला देतोय. त्याच्यामध्ये अठरा ते वीस प्रश्न हे त्यातले यायला पाहिजेत पुणे कारागृहाला, अशा पद्धतीनं तयार केलेले आहेत. तर ती सुद्धा जर तुम्हाला पीडीएफ हवी असेल तरी या स्क्रीन नंबरवरती व्हॉट्सअप नंबरवरती जो मेसेज नंबर दिला आहे त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा आणि लवकर लवकर पुणे कारागृह पीडीएफ दोन्ही पाहिजे असेल दोन्ही मेसेज करा, तुम्हाला सगळं इन्फॉर्मेशन आपली टीम मदत करणार आहे. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय होता की पुणे कारागृहाची जी ग्राउंड आहे ते ऑफिशियल सुरू होते. जसं की मागं सांगितलं होतं की बघता बघता कधी सुरुवात होणार ते पण कळणार नाही. जवळजवळ तेरा तारखेला मी सांगितलं होतं की सव्वीस तारखेनंतर ग्राउंड चालू होईल, एकोणतीस तारखेला ग्राउंड चालू झाले, लक्षात ठेवायचं. आणि मी हे पण सांगतोय की मार्चच्या पंधरा दरम्यान मार्च पंधरा दरम्यान त्याची लेखी पण होऊन जाणार आहे बघता बघता, लक्षात ठेवायचं. आणि एप्रिलमध्ये ह्या सगळ्या प्रोसेस फास्ट होणार आहेत, सगळ्या सगळ्या प्रोसेस फास्ट होतील. म्हणजेच जरा कमी दोन हजार पंचवीसचा मिड आला जुन्या भरतीसाठी, नवीन भरतीचा कसा विषय असणार आहे, आता पडणार फेब्रुवारी मार्चला, चालू होणार मेला, बाकी सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत, ती लेखी बिकी सगळं पावसाळ्यानंतर, बाकी सगळ्याच्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे विचार करायचा आहे आताच की पुणे कारागृहासाठी पुढच्या भरती तयारी करायची की आता संधी आली दोन तीन महिन्यावरती, म्हणजे सगळी प्रोसेस पूर्ण व्हायला सांगतोय. आता तर फिजिकल चालू होईल, बघता बघता ग्राउंड चालू झालं आणि बघता बघता ग्राउंड संपली, पंधरा दिवसांनी लगेच लेखी पण होईल, सगळ्याच गोष्टी होऊन जाणार आहेत. त्यामुळे पटकन कोणत्याही पद्धतीने आळस न करता येणाऱ्या ह्या पुणे कारागृहाच्या जे काही फिजिकल आहे त्याच्यावरती यश मिळवायचं असेल आणि त्याच पद्धतीने लेखीला सुद्धा मार्गदर्शन हवं असेल, पटकन ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, तुम्हाला आपली टीम मदत करेल. सगळे नियोजन प्रॉपर केले. आज आता थोड्या वेळानंतर आपले व्हिडिओ सुद्धा पडायला चालू होतील. त्या जिथं ग्रुपला ऍडमिशन झाले, ज्यांनी फीज वगैरे भरून ऍडमिशन केले, त्यांनी सगळी सूचना वगैरे द्यायला सुरू होणार आहे. लवकर लवकर मेसेज करा. तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा. सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.